पर वेळी ज्या जे या आपण सगळ्या करतो याला पंचायत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपयोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि त्या सगळ्या निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना संकट मदत करणार आहोत शिवेंद्र बाबा खाली जाऊ आपले आमदार अभिमल्यूजी राणाबाबा आपले गिरीश भाऊ कैलासजी सर्वच या ठिकाणी उपस्थित सन्मान्य पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी गावकरी आणि भगिंना अतिशय मोठी अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः भागामध्ये झाली लातूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे विशेषतः पूर आला त्याच पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांचं नुकसान झालं जमीन खरदून गेली गावामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याच ठिकाणी व्यापारांचं देखील नुकसान झालं आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि खरंच अतिशय चांगलं काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होतं त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता पाणी इतकं अधिक राहिलं आहे की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालं आहे आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार <प्रावागा> आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल आणि एवढंच नाही तर जेव्हा आपण टंचाई घोषित करतो टंचाई घोषित करत असतो साहेब ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा दुष्काळ ओला दुष्काळ करा डिक्लेअर करा साहेब ओला दुष्काळ करा टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि सगळी मदत आपण करणार आहोत ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ते बाबा राजकारण करून नको राजकारण करून नको राजकारण नाही करायचं या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार हो। आहोत आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर तोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याला देखील आम्ही मान्यता देऊ तो रस्ता देखील जो आहे त्यालाही आम्ही मान्यता देऊ आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील ठिकाणी आम्ही पूर्ण करू त्यामुळे कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे सरकार शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू मला